नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Exploring Unseenच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता जस्ट उठलो आहे आणि आज सात सप्टेंबर, आज बाप्पाचं आगमन आहे, आज गणेश चतुर्थी आहे. तर आता तिकडे जायचं आहे, बट मी आता लेट उठलो आहे कारण की रात्री लेट झोपलेलो म्हणून. बाप्पाचं डेकोरेशन करायचं होतं म्हणून लेट झालं झोपायला, म्हणून लेट उठलो. आता सर्व लोक जमा झाले तिकडे आगमनाच्या इथे, बट मी अजून काहीच माझं कशातच काही नाही. आता आंघोळ वगैरे करेन, फ्रेश वगैरे होईन, कपडे वगैरे घालून जाईन तिकडे. तिकडे सुरुवात झाली आहे, बट मला उठायलाच लेट झालं म्हणून मी आता लगेच घाईघाईत असंच ब्लॉग हा एक टेक घेतोय. तर भेटू मग तिकडेच बाप्पाच्या आगमनाला.
तर मित्रांनो, आता एडिट करताना आम्हाला समजलं की गणपती बाप्पा घरी बसल्यानंतर आम्ही पुढे शूट केला नाही, कारण गणपती बाप्पाची पूजा वगैरे करायची होती म्हणून टाईमच भेटला नाही. आणि गणपती बाप्पाची पूजा झाल्याच्यानंतर आम्ही बाजूच्या गावी छक्कीतुराचा नाच करायला गेलो, सुपारी होती तिकडे. तर तिकडून तिकडे पण आम्ही नाचत होतो म्हणून आम्हाला शूट करायला भेटला नाही. त्यानंतर घरी आलो आणि त्याच्या पुढे आरतीला वगैरे गेलो, ते ब्लॉग पुढे कंटिन्यू होईल. मित्रांनो, गाव बघा आमचं. आणि आता आरती वगैरे झाली आहे, आता जेवण वगैरे नाचायला भेटू.
महिमा गाऊया गणपती सणाचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा. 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 आया बाया सुवासनी आल्या, रस झाला हो बनवती पोळ्या. पोळ्या अंगणात जमा हो झाल्या, गाणं बोलून वाजवती टाळ्या. करती अंगण अंगण चित्र काढू बावडीचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा. करती अंगण चित्र काढू बावडीचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा. शोभे पायामध्ये ही पैंजणा, हिरवे हातामध्ये कंकणा. रस नाकामध्ये मोत्याची, कान गळ्यामध्ये ही घंटा. ढोल टिमटिमही सूर घुमला बावडीचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा. ढोल टिमटिमही सूर घुमला चिमकीचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा.
महिमा गाऊया गणपती सणाचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा. महिमा गाऊया गणपती सणाचा, माझ्या गौराईच्या माहेरपणाचा.
तर मित्रांनो आता चालले गणपती दीड दिवसाचे. आमच्या इकडे ओढा आहे, म्हणजे थोडं छोटासा असा डबका टाईप आहे, तिकडे सगळे विसर्जन करतात. तर ते आता मिरवणूक निघाले गावातून, तर चाललो सगळं, भेटू परत तिकडे. मुंबईवरून गावी येण्यासाठी आहे हा माझ्यासोबत दिलेला माणूस, म्हणजे एक काय बोलतात ते,
एक रिस्पॉन्सिबल
रिस्पॉन्सिबल नाही, याची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्याकडे होती.
फोटो काढायला हा फोटो काढत नव्हता तरी पण आता फोटो काढला त्याने.
बिग बिग फॅन आले ते, फॅन लोक आमच्या गावचे जाने भावी आमदार जाने माने सार्थक सार्थक दादा.
बिग फॅन.
लंबोदर.
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाहिन. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव विद्या तमेव माता. तेव्हा पूजा करावे करून पावे करो नियन्नम समर्परस्मै नारायणाय सम. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. मोरया मोरया लवकर या.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया.
तर मित्रांनो आता विसर्जन वगैरे करून झालंय, तर आम्ही चाललोय
आता घरी आता घरी चाललो.
आता घरी.
आंघोळ वगैरे करून भेटतो जरा.
हम्म आंघोळ वगैरे करून.
पाच दिवसाच्या अजून बाकी आहे तिकडे आरतीला आणि भेटू परत.
हा आता प्रत्येकाच्या घरी ज्यांच्या दीड दिवसाचे गणपती विसर्जन झाले त्यांच्या घरी आरती होईल, एकदा एकदा आरती होईल.
परत आरती होईल.
नंतरला पाच दिवसाचे दो, एक दोन गणपती आहेत ना रे, हा एक त्यांच्या घरी एक आरती होईल. नंतरला मग रात्री रात्री नाचतात ना, रात्री नाचणार आहेत.
काय आज रात्री ना ते गौरी बसेल तेव्हा.
गौरी असेल तेव्हा.
माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया.